अमरावतीतल्या गुरुकुंज मोझरीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडूंचं 8 जूनपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू होतं. शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांच्या विविध 17 मागण्यांसाठी बच्चू कडू उपोषणाला बसले होते. सरकार त्यांच्या मागण्या मान्य करत नसल्याचा आरोप करत प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्तेही चांगलेच आक्रमक झाले होते. बच्चू कडूंनी 15 जूनला राज्यभरात चक्काजाम आंदोलनाची हाकही दिली होती. शुक्रवारी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही बच्चू कडूंची भेट घेऊन त्यांना उपोषण सोडण्याची विनंती केली. यावेळी सरकार आपल्या काही मागण्या मान्य करेल असं आश्वासनही बावनकुळेंकडून देण्यात आलं होतं. पण तरीही बच्चू कडू उपोषणाच्या निर्णयावर ठाम होते. काँग्रेसनंही बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. शनिवारी पुण्यातल्या एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भाषणावेळीच प्रहारच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ करत अजित पवारांना प्रश्न विचारले होते. त्यामुळं बच्चू कडूंचं आंदोलन पेटण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. पण शनिवारी दुपारी मंत्री उदय सामंत यांनी बच्चू कडूंची भेट घेतली. सरकारच्या वतीनं त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. यानंतर 7 दिवसांनी बच्चू कडूंनी आपलं उपोषण पुढे ढकलत असल्याचं जाहीर केलं. आमच्या 25 मागण्यांपैकी 20 मागण्या सरकारनं मंजूर केल्यात. पावसाळा आणि कार्यकर्त्यांचा आग्रह यामुळं हे आंदोलन थांबवणं हे कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाचं आहे. या आंदोलनाला यश मिळालंय, हे यश घेऊन आम्ही उरलेल्या मागण्यांसाठी 2 ऑक्टोबरला जास्त ताकदीनं भिडणार आहोत. गांधी जयंतीला भगतसिंगगिरी आम्ही करणार आहोत असं सांगत बच्चू कडूंनी आपलं अन्नत्याग आंदोलन पुढे ढकलण्याची घोषणा केली. त्यामुळं गेल्या 7 दिवसांपासून सुरू असलेलं बच्चू कडूंचं आंदोलन कशामुळे थांबलं, सरकारनं कडूंच्या कोणत्या मागण्या मान्य केल्या त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. 8 जूनपासून सुरू असलेल्या बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा शनिवारी 7वा दिवस होता. सरकार जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य करत नाहीत तोपर्यंत आपण आपलं आंदोलन मागे घेणार नाही यावर बच्चू कडू ठाम होते. शनिवारी दुपारी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी बच्चू कडूंची अमरावतीच्या गुरुकुंज मोझरी इथल्या बच्चू कडूंच्या आंदोलन स्थळाला भेट दिली. त्यांनी सरकारच्या वतीनं बच्चू कडूंशी चर्चा केली. त्यानंतर उदय सामंत यांनी मंचावरून संवाद साधला. शुक्रवारी सकाळी मी फोनवरून बच्चू कडूंशी संवाद साधून सरकार आपल्यासोबत असल्याचं त्यांना सांगितलं. मी रात्री मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी चर्चा करून आज इथं आलो. बच्चू कडूंच्या मागण्या सरकार कशा पूर्ण करणार आहे त्याचं अधिकृत पत्र घेऊन मी इथं आलोय. या पत्रातल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याची आमची जबाबदारी आहे. हे आंदोलन शेतकरी आणि दिव्यांगांच्या न्याय्य हक्कासाठी सुरू आहे असं उदय सामंत यांनी सांगितलं. त्यानंतर उदय सामंत यांनी सरकारच्या वतीनं आणलेलं पत्र वाचून दाखवलं. शेतकरी कर्जमाफीसाठी 15 दिवसांच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात येईल. तसंच थकीत कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणं आणि नवीन कर्ज देणं या संदर्भात तातडीनं बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल. दिव्यांगांच्या मानधनासाठी 30 जूनच्या पुरवणी बजेटमध्ये मानधन वाढीची तरतूद करण्यात येईल. इतर सगळ्या मुद्द्यांवर संबंधित मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून बैठक घेऊन मागण्या निकाली काढल्या जातील असं मंत्री उदय सामंत यांनी आश्वासन दिलं.
6 मंत्र्यांनी बच्चू कडूंबरोबर व्हीसीद्वारे चर्चा केली. त्या मंत्र्यांशी मी चर्चा केली आहे. त्यांनीही सांगितलं की बच्चू भाऊ जेव्हा मुंबईत येतील तेव्हा त्यांच्याशी चर्चा करून प्रत्येक विभागाची बैठक बच्चू कडूंसोबत लावली जाईल, असं त्या मंत्र्यांनी आश्वासन दिल्याचं उदय सामंत यांनी सांगितलं. हे पत्र हा आमचा वचननामा आहे असं मानून आपलं उपोषण मागं घ्यावं अशी विनंती उदय सामंत यांनी बच्चू कडूंना केली. यानंतर बच्चू कडूंनी आंदोलकांशी संवाद साधला. हा महाराष्ट्र ओबीसी आणि मराठा, हिंदू आणि मुस्लिम म्हणून लढत होता. तो महाराष्ट्र आता शेतकरी, मजूर आणि दिव्यांगांसाठी लढतोय. हा या आंदोलनाचा सगळ्यात मोठा विजय आहे. या आंदोलनाला मनोज जरांगे पाटील, ओबीसींचे नेते, शेतकरी नेते, राजकीय नेत्यांनीही भेटी दिल्या आणि आम्हाला पाठिंबा दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीवर मौन धरलं होतं, पण आता ते कर्जमाफीवर बोलायला लागलेत. अजित पवार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बोलायला तयार नव्हते, पण आज पुण्यात त्यांच्यासमोर दिव्यांगांनी आंदोलन केलं. त्यानंतर अजित पवारांनी कर्जमाफीचा मुद्दा ऐरणीवर घेतल्याचं सांगितलं. त्यामुळं आपल्या आंदोलनाला सरकारला बोलकं केलंय असं बच्चू कडू यांनी म्हटलं. आपण कर्जमाफीत 90% यश मिळवलंय. आपण 25 पैकी 20 मागण्या सरकारकडून पूर्ण करून घेतल्या आहेत. हे आपल्या आंदोलनाचं सगळ्यात मोठं यश आहे. दिव्यांगांना 30 जूनपासून मानधन वाढवून 6,000 रुपये होणार आहे. कर्जमाफीबाबत सरकार तारीख सांगत नाही. 2 ऑक्टोबरपर्यंत सरकारनं तारीख सांगावी, नाहीतर 2 ऑक्टोबरला बच्चू कडू मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. गांधी जयंतीला भगतसिंगगिरी करू. आंदोलन मागे घेत नाही, फक्त पुढे ढकलतोय. पावसाळ्यात माझ्या शेतकऱ्यांची शेतीची कामं करायची आहेत. बऱ्याच कार्यकर्त्यांनी मला मेसेजेस केलेत, तुम्ही आंदोलन थांबवलं नाही तर आम्ही कुटुंबासोबत स्वतःला संपवू असं ते आम्हाला सांगत होते. त्यांना समजावणं कठीण होतं. मी माझ्या कार्यकर्त्यांचा अंत बघू शकत नाही, त्यामुळं पावसाळा आणि कार्यकर्त्यांची विनंती म्हणून हे आंदोलन पुढे ढकलतोय. पण 2 ऑक्टोबरपर्यंत कर्जमाफीची मागणी मान्य झाली नाही तर 2 ऑक्टोबरला यापेक्षा जास्त ताकदीनं आंदोलनाला सुरुवात करू असं बच्चू कडूंनी सांगत आपलं अन्नत्याग आंदोलन स्थगित केलं. दिव्यांग आणि विधवा महिलांना 6,000 रुपये मानधन देण्यात यावं, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, शेतमालाला MSPवर 20% अनुदान देण्यात यावं, शेतकऱ्यांप्रमाणेच शेतमजुरांचा अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्यात यावं, शेतमजुरांसाठी स्वतंत्र मंडळ स्थापन करावं, मनरेगामधील मजुरी 312 रुपयांवरून 500 रुपये करावी, यासारख्या 17 मागण्यांसाठी बच्चू कडूंनी 8 जूनपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. त्यांच्या या आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळत होता. बच्चू कडूंचं आंदोलन पेटत असल्यामुळं विरोधकांनी यावरून सरकारवर निशाणा साधला होता. सरकारच्या एकाही प्रतिनिधीकडून बच्चू कडूंच्या आंदोलनाची दखल घेण्यात आली नाही अशी टीका केली गेली. सरकारनं कितीही बैठका घेतल्या तरीही मी उपोषण मागे घेणार नाही, आम्हाला डायरेक्ट निर्णय हवाय. सरकारनं जर मागण्या मान्य केल्या नाहीत तर 14 जूनपासून राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिला होता. तसंच 16 जूनपासून पाणीही सोडणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं.
बच्चू कडूंच्या मागण्यांसाठी सरकारनं तातडीनं पावलं उचलली नाही तर काँग्रेसकडून राज्यभर शेतकरी आंदोलन केलं जाईल असा इशारा नाना पटोले यांनी सुद्धा दिला होता. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दुर्लक्ष करत असल्याच्या प्रहारच्या समर्थकांचा आरोप होता. शुक्रवारी उपोषणाच्या 6व्या दिवशी बच्चू कडूंची तब्येत चांगलीच खालावली. त्यांना सकाळी रक्ताच्या उलट्या झाल्या, तरीही त्यांनी उपचार घ्यायला नकार दिला. बच्चू कडू यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली होती. पोटात अन्न नसल्यानं त्यांच्या किडनी तसेच शरीराच्या इतर भागांवर परिणाम झालाय. त्यांचं 5 किलो वजनही कमी झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. यावेळी डॉक्टरांनी त्यांना सलाईन लावण्याचा सल्ला दिला, पण बच्चू कडू यांनी नकार दिला. यावेळी त्यांचे कार्यकर्ते तसेच शेतकऱ्यांनी बच्चू कडू यांना सलाईन लावण्याची विनंती केली, पण मागण्या पूर्ण होईपर्यंत औषधोपचार घेणार नसल्याची भूमिका त्यांच्याकडून घेण्यात आली होती. मंत्री भरत गोगावले, पंकजा मुंडे, जयकुमार गोरे यांनी बच्चू कडू यांच्या मागण्यांसंदर्भात ऑनलाईन बैठक घेतली. दरम्यान राज्याचे महसूल मंत्री आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शुक्रवारी संध्याकाळी बच्चू कडूंची भेट घेतली. त्यावेळी दिव्यांगांचं मानधन 6,000 रुपये करण्याची मागणी सरकारनं मान्य केली होती, पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडू ठाम होते. सरकारनं त्याची तारीख जाहीर करावी अशी त्यांची मागणी होती. शनिवारी पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या एका कार्यक्रमात बच्चू कडूंच्या काही कार्यकर्त्यांनी अजित पवारांचा कार्यक्रम बंद पाडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अजित पवारांसमोरच गोंधळ घालायला सुरुवात केली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून प्रहारच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांना जाब विचारला. बच्चू कडूंना न्याय द्या अशी कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. यामध्ये काही महिलांचाही समावेश होता. तेव्हा राज्य सरकार बच्चू कडू यांच्या मागण्यांसाठी समिती गठीत करणार आहे. त्या समितीत बच्चू कडू यांनाही घेतलं जाईल. ती समिती सरकारला अहवाल देईल. त्यानंतर ज्या मागण्या मान्य करणं शक्य असतील त्या मागण्या मान्य केल्या जातील असं अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं होतं. अखेर शनिवारी मंत्री Uday Samant यांनी बच्चू कडूंची भेट घेत त्यांच्या मागण्यांसाठी योग्य ते प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन दिलंय. त्यानंतर बच्चू कडू यांनी आपलं आंदोलन स्थगित करणार असल्याचं सांगितलं. पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय झाला नाही तर 2 ऑक्टोबरला जास्त ताकदीनं आंदोलन करण्याचा इशाराही त्यांच्याकडून देण्यात आलाय. त्यामुळं सरकार आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या निर्णयाबद्दल कोणतं पाऊल उचलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.